स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दोन हजार दोन साली आंदोलन करून न्यायालयीन लढा लढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या कपा बिलातून होणाऱ्या सगळ्या कपाती थांबवलेल्या होत्या. अपवाद होता फक्त एक मुख्यमंत्री निधीचा आणि तोही फक्त एक रुपया. परंतु हळूहळू पुन्हा सरकार आपलं रंग दाखवायला लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प- झालेली अतिवृष्टी, महापूर याचं कारण सांगून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कापून घेण्याचा घाट मंत्री समितीनं केलेला आहे. आधीच गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी मजूर महामंडळासाठी दहा रुपये जात होते. साखर साखर संकुल, त्याचबरोबर साखर संघ आणि इतर अशा पद्धतीनं अडीच रुपये, असं साडे सत्तावीस रुपये जर या लोकांना द्यायचे असतील तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा बोजा सहन न होण्यासारखा आहे. सरकार दलाली करायला लागले, पंधरा रुपये कापून घेत आहे आणि पूरग्रस्तांना त्यातले फक्त पाच रुपये देते आणि दहा रुपये दलाली घेतल्यासारखं स्वतःजवळ ठेवायला लागलेला आहे. आणि म्हणून या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये मंत्री समिती अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी आहे त्यांनी लुटालूट चालू केलेली आहे आणि याचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी उद्यापासून ऊस पट्ट्यामध्ये प्रत्येकाने या शासन निर्णयाची होळी करून सरकारला आपला निषेध नोंदवायचा आहे. मी पाच ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजता लातूर जिल्ह्यामध्ये होळी करून या आंदोलनाची सुरुवात होईल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.